आपण पाहत आहात SATARK MAHARASHTRA NEWS. नवी मुंबईतील उरणमध्ये एका वीस वर्षीय महिलेची अज्ञात व्यक्तीने भोसकून हत्या केली असून तिचे अवशेष शुक्रवारी रात्री उशिरा रेल्वे स्थानकाजवळील झुडपात फेकलेले आढळून आले. सध्या फरार असलेल्या तिच्या प्रियकरानेच तिचा खून केल्याचा पोलिसांना संशय आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, यशश्री शिंदे असे मृत महिलेचे नाव असून ती आपल्या कुटुंबासह उरण येथे राहत होती. ती बेलापूर येथील एका कंपनीत कामाला होती. एका अधिकाऱ्याने सांगितले की, महिला गुरुवारी सकाळी ऑफिससाठी घरातून निघाल्यानंतर बेपत्ता झाली होती. कुटुंबीयांचा तिच्याशी संपर्क होऊ शकला नाही, तेव्हा त्यांनी तिचा शोध सुरू केला आणि ते अयशस्वी झाल्यावर त्यांनी उरण पोलीस ठाण्यातील गुरुवारी उशिरा बेपत्ता झाल्याची तक्रार नोंदवली. शोध सुरू असतानाच पोलिसांनी सांगितले की, शनिवारी पहाटे दोन वाजता त्यांना फोन आला की रेल्वे स्थानकाजवळील झुडपात एका महिलेचा मृतदेह सापडला आहे. घटनास्थळी एक पथक रवाना करण्यात आले आणि त्यानंतर अवशेषांचा शोध घेण्यात आला. रुग्णालयात उरण पोलीस ठाण्यातील एका अधिकाऱ्याने सांगितले की, महिलेची ओळख तिच्या कुटुंबीयांनी हॉस्पिटलमध्ये केली आणि त्यानंतर हत्येचा गुन्हा दाखल करण्यात आला. पत्रकारांशी बोलताना शिंदेचे वडील सुरेंद्र कुमार म्हणाले की, दाऊद शेख नावाच्या व्यक्तीने त्याची हत्या केली. मुलगी एकतर्फी प्रेम प्रकरणातून ही हत्या झाल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. एका वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्याने सांगितले की, शरीराचे तुकडे केलेले नाहीत, परंतु तिच्या पोटावर आणि पाठीवर अनेक जखमा आढळल्या आहेत. आम्ही हत्येचा गुन्हा दाखल केला आहे आणि वैद्यकीय अहवालात असे आढळून आले की खून करण्यापूर्वी तिचा बलात्कार झाला. तर आम्ही एफ आय आरमध्ये योग्य कलम जोडू. संशयिताचा शोध घेण्यासाठी सात पथके तयार करण्यात आली असून गुन्हे शाखा समांतर तपास करत असल्याचे उरण पोलिसांनी सांगितले. तपासादरम्यान कामावर गेलेल्या महिलाने अर्धा दिवसच काम केल्याचे पोलिसांना समजले. आम्हाला संशय आहे की हत्येची घटना गुरुवारी दुपारी साडेतीन किंवा चारच्या सुमारास घडली. वस्तुस्थिती पडताळून पाहण्यासाठी आम्ही सीसीटीव्ही फुटेज तपासत आहोत, पानसरे म्हणाले. एका अधिकाऱ्याने सांगितले, आम्हाला संशयिताचे ठिकाण मिळाले आहे आणि त्याचा शोध घेण्यासाठी एक पथक रवाना केले आहे.